Jadhav farm YouTube चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही आहे आपली 2 वर्षे पूर्ण झालेली जांभूळ बाग. आता तुम्ही जो माझा मागील व्हिडिओ बघितला असेल त्याला 1 वर्ष पूर्ण झालं आहे. तो आपला नवीन प्लॉट आहे आणि आज थोडा जुना प्लॉट आहे. ह्याला 2 वर्ष साधारणपणे पूर्ण झाले आणि 2 वर्षामध्ये तुम्हाला मी दाखवतो झाडाची कंडिशन वगैरे थोडं लांब होऊन एक साधारणपणे एक 8-9 फुटापर्यंत त्याची हाईट गेली वरती शेंडापर्यंत. आणि ह्याची जरा अशी रुंदी जर म्हणलं एक 6-7 फुटापर्यंत असं झाड आपलं झाले. आणि ह्याचा बुंदा वगैरे तुम्हाला दाखवतो मी आणि नंतर बोलतो. ह्याचा बुंदा सुद्धा आपण बघू शकता कशा प्रकारे झाला आहे मोठा. आणि हिला जर आपण सध्या एक फ्रुटिंग धरायचं म्हणलं तर सध्या हिला जांभळ येतील, पण आपल्याला धरायचं नाही, कारण तो झाड त्या मानाने लहान आहे. 2 वर्ष झाड म्हणजे काय लय मोठी गोष्ट नाही. 2 वर्ष पूर्ण, जसं 3 वर्ष पूर्ण झाडाला होईल तसं आपण ते फ्रुटिंग धरणार आहेत. आता सध्या हे मला ह्याला मी पाणी सोडलं आहे, बघू शकता याला नोटी वगैरे आली. आणि सध्याच ह्याला मी एक 4 दिवसाखाली याला 12-61ची आणि आपली हमलाची फवारणी घेतली. म्हणजे 12-61ची आपण फवारणी काय घेतो, जेणेकरून आपलं जे फुटो आहे तो फुटवा चांगल्या प्रकारे वाढतो. बघू शकता आता प्रत्येक पानापासून ब्रांच निघलेत. आता हे आपल्याला एक लक्ष देण्याची गोष्ट आहे, जेवढ्या जास्त ब्रांच असणार आहेत म्हणजे फळफांद्या झाल्या, जेवढ्या जास्त आपल्या फळफांद्या आहेत तेवढी जास्त आपल्या झाडाला फ्रुटिंग येणार आहे. आता काही शेतकरी काय करतात, झाड डेर तर होऊन देत नाहीत, फक्त ते उंच वाढतं, त्याला काही अर्थ नाही आहे. मी काय केलं आहे, ह्याचा शेंडा मी वारंवार कट करतो. ह्याच्यामुळे काय झालं आहे माझ्या बघू शकता. आता ही एवढीशी फांदी घ्या, एकच सिंगल गाडी, ही बेक बे 4, ह्याला 4 काड्या आल्या. ह्यालासुद्धा असे म्हणजे प्रत्येक माझ्या फांद्याला जे आहे बऱ्यापैकी चांगल्या काड्या येतात. असं एक झाड नाही, मी तुम्हाला आता हे संपूर्ण बाग दाखवतो 2 वर्षे पूर्ण झाली. आता हे सुद्धा समोर झाड बघा, इकून दाखवतो, इथं सुद्धा बघू शकता हे कशा प्रकारे नवटी आहे. प्रत्येकी 2-2 शाखा, 4-4 शाखा अशा आल्या आहेत. म्हणजे ह्याचं मागचं काय आहे की बाबा आपण जेवढं जास्त ह्याची कटिंग करतो तेवढ्या जास्त तुमच्या फळफांद्या, आणि जेवढे जास्त फळफांद्या तेवढे जास्त तुम्हाला फळ लागणारच ना. हे संपूर्ण माझे जे आहे मी तुम्हाला दाखवलं नव्हता प्लॉट, हे 2 वर्ष पूर्ण आहे. हे सुद्धा बघू शकता प्रत्येक झाडाला 2 वर्ष पूर्ण झाले आहे. आणि 2 वर्षाच्या मानाने झाडाची वाढ वगैरे खूपच चांगल्या पद्धतीने झाली आहे. आता समोर जे झाड दिसतं थोडं लहान ह्याचं राहण्याचं मागणं सांगतो. हे काय झालं ते डुकराने काय झालं होतं, हे झाड आपलं सगळं खराब केलं होतं, म्हणजे उपसून फेकून दिलं होतं, त्याच्यामुळे थोडे झाड लहान राहिले. मग नंतर आपण हे डबल लावलं. हे डबल जर लावलं तर बघू शकता हे सुद्धा चांगल्या प्रकारे वाढ वगैरे होत आहे. ह्याला साधारण 1 वर्ष पूर्ण झालं आहे.
आणि नवटे वगैरे माझ्या सगळ्या बागेचे बघा, आत्तापर्यंत जेवढे मी तुम्हाला व्हिडिओ टाकलेत माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये बघायचं, नवटे वगैरे माझ्या झाडाची कायम तुम्हाला दिसणार. ही बघायचं ही नवटी, हे झाड एक 10-11 फुटापर्यंतच्या वर गेलं असेल. ह्याची बघू शकता कशा प्रकारे याला नवटे आहे. आणि खोडं माझ्या प्रत्येक झाडाचे खूप जबरदस्त झालेत, खूप म्हणजे खूप. आणि ह्याच्यामध्ये मी सरकीचं पीक आहे, आता लक्षात घ्या, ह्याच्यामध्ये साधारणपणे एक 5 ते 6 फुटाची मी जागा सोडली आणि त्याच्यामध्ये जांभूळ लावली. असं नाही की सगळी जमीन पडक आहे आणि बाग लावली. अशी जर बाग लावली तर शेतकरीसुद्धा यशस्वी होऊ शकत नाही, कारण तुझं पीक नसेल तर तुमचा बागेचा खर्च अर्थ चालणार नाही. त्यासाठी आंतरपीक खूप महत्त्वाचं असतं. आता हे सुद्धा बघू शकता, हे झाडंसुद्धा माझ्या टोटल जेवढे झाड आहेत ना, असं एक बी नाही. मी तुम्हाला का दाखवतो, काही लोकांना वाटेल की एकच झाड चांगलं एकच दाखवतो, तसं नाही. माझ्याकडे प्रत्येक झाड यायचं, कवासुद्धा यायचं आणि कवासुद्धा बघायचं प्रत्येक झाडाची माझी वाढ वगैरे कशी असते. आता हे सुद्धा झाड बघू शकता, 10-12 फुटापर्यंत हे गेले. आणि असं नाही की नुसतं शिंगल वाढले, हे बघा आता असं कसं रुंद व्हायला लागले. आता ह्यालासुद्धा बऱ्यापैकी चांगला फोटो व्हायला लागला आहे. ही नवटी तुमच्या झाडाला जर असेल तर झाड तुमचं 100% वाढणार. खोड वगैरे बघू शकता, थोडं लांबून दाखवतो, बघू शकता. आता हे कसं आहे माहिती आहे का, सरकीमुळं माझी बाग चांगली एवढी दिसत नाही आहे. जेव्हा सरकी माझी निघेल त्या दिवशी माझी बाग खूप चांगल्या प्रकारे दिसणार आहे. चालेल शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. आणि काय वाटतं माझ्या जांभूळ बागेबद्दल, कशी आहे मला कमेंटमध्ये एकदा सांगा. धन्यवाद.